satara महाबळेश्वरमधील मेटतळे येथील आंबेनळी घाटात टाटा योद्धा गाडी गेली दरीत. गाडीत दोन प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती. महाबळेश्वरवरून प्रतापगडकडे जाताना आंबेनळी घाटात टाटा योद्धा या चारचाकी गाडीवरील चालकाचं नियंत्रण सुटून गाडी 400 फूट खोल दरीत गेल्याची घटना घडली आहे. या गाडीत चालकासह दोन प्रवासी प्रवास करत होते. यामधील एका प्रवाशाला दरीतून काढण्यात महाबळेश्वर ट्रेकर्सला यश आले आहे. दुसऱ्या प्रवाशाला दरीतून काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र गाडी 400 फूट खोल दरीत गेल्यामुळे गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये एक प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. अशाच वेगवान घडामोडींसाठी वेगवान सातारा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.